माझी पण मानसिकता तीच झालेली आहे. जर शिंदे सर आले नाही तर मी माझ्या मुलांचे दाखले घेऊन आणि पिंपळगावला टाकेल. कारण काय झालं वस्तुस्थिती, आज प्रायव्हेट शाळांमुळे मराठी शाळेकडे लक्ष द्यायलाच कोणी तयार नाही आहे. आज आम्ही सर्व आमचे सर्व मित्र भीमाशंकरला शाळेत असलेले पोरं जिल्हा परिषद शाळेत शिक्षणात घातले. आमची जाऊ द्या, ग्रामस्थ समजून घेतील शासनाच्या अडचणी म्हणून, पण ह्या पोरांची जी मागणी आहे ही ग्रामस्थांनी समजून घ्यावी, त्यांना थोडा न्याय मिळवून द्यावा, हीच आमची अपेक्षा आहे.
जर ते सर या शाळेत आले नाही तर आम्ही शाळेत जाणार नाही.
आमचे शिंदे सर शाळेत आल्याशिवाय आम्ही शाळेत जाणार नाही, कारण आमचे शिंदे सर आम्हाला खूप छान शिकवतात आणि आम्हाला आमचे शिंदे सरच पाहिजे.
आमचे सर पाहिजे आम्हाला, ते लय छान शिकवत होते ना, तेव्हा आमची काळजी पण घेत होते.
आम्हाला आमचे शिंदे सर पाहिजे. शिंदे सर व्यवस्था आम्ही शाळेत नाही येणार.
आमचे सर आम्हाला पाहिजे, आम्ही शाळेत येणार नाही ते आल्याशिवाय.
पण मुलं म्हणत्या तूच शाळेत जाऊन तूच दप्तर घेऊन शाळेत जाय, तूच बस एकटा, आम्हाला शिंदे सर आल्याशिवाय आम्ही जाणार नाही.
या शाळेमध्ये 27 विद्यार्थी पटसंख्या असताना आम्हाला एक शिक्षक रूपानं देव माणूस आमच्या शाळात आले. त्या सरांनी ज्या टायमाला शाळेमध्ये एंट्री केली त्या एंट्रीपासून तर आजपर्यंत शाळेचा जो विकास झाला, विकास म्हणल्यापेक्षा शाळा जी पुनर्जीवित झाली असं म्हणण्यात काही वावगं नाही. आमच्या शाळेची पटसंख्या 27 असताना आज रोजी ती संख्या 111वर या शिक्षकाच्या सर्व शिकवण्याच्या कौशल्य जे असेल आणि त्यांना पाठिंबा आमच्या ग्रामस्थांनी दिलाच, परंतु जे शिक्षकांनी केलं ते कुणीही करू शकत नाही. आणि आम्हाला आज रोजी आमच्या सरांची बदली झाली. ह्या शाळेची पहिली परिस्थिती व्हायला वेळ लागणार नाही, कारण आज विद्यार्थी 2 दिवस झाले शाळा उघडून एक विद्यार्थी शाळेत येत नाही आहे. जो विद्यार्थी शाळेचा टाईम 11 वाजता असून जो विद्यार्थी 9 वाजता शाळेत हजर राहायचा तो विद्यार्थी आज दिसेनासा झाला आहे. आणि आम्ही प्रयत्न केले, आम्ही पण आता माझी पण मुलगी आहे, मी तिला पण सांगितलं की तू शाळेत जा, पण तिचं असं म्हणणं आहे आमचे शिंदे सर शाळेतून गेले, आम्हाला शाळेत जायचं.